माडग्याळ ता.जत जि.सांगली येथील मटका बहादुरांनी आता मटक्याचा तळ बदलला, मात्र मटका नवीन जोमाने सुरूच. माडग्याळ ता.जत जि.सांगली येथे आता ST stand समोरील कपाटात मटका सुरू झाला आहे. मटका बहादरांनी पूर्वीचा आपला तळ बदललेला असून तर काही जण मोटरसायकलवरून फिरून मटका घेण्याचा उद्योग सुरू केला आहे. या मटका बहादूरमुळे मात्र माडग्याळ येथील अनेक तरुण पिढी बर्बाद होताना दिसत आहेत. TV1 मराठीच्या बातम्या दिल्यानंतर मटका बहादुरांनी आपला तळ बदललेला आहे. याबाबत आता जिल्हा पोलीस प्रमुखांनी व LCBने या मटका बहादुरांच्यावरती थेट कारवाई करावी अशी मागणी या परिसरातून होत आहे. दरम्यान मटक्याच्या बातम्या विविध चॅनल्समधून आल्यानंतर माडग्याळ व उमदी पोलीस मात्र अजूनही निद्रावस्थेत आहेत. जिल्हा प्रमुखांनी वेळीच या मटका बहादूरवरती कारवाई करावी अशी मागणी या परिसरातून होताना दिसत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.